नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तिखट भगर कशी बनवायची ते. तर हे बघा, आमटी वेगळी बनवायची गरज नाही, तर अशी पातळ भगर छान तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे. तर या छोट्या कुकरमध्येच आपण भगर शिजवून घेणार आहोत. तर 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तर तुपाऐवजी तुम्हाला जर तेल घालायचं असेल तरी चालेल, पण शेंगदाणा तेल खातात उपवासाला. तर आता याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घेतोय. काही ठिकाणी भगरीला वरईचे तांदूळ किंवा उपवासाचे तांदूळ असेही म्हणतात. आता आपण याच्यामध्ये एक बटाटा घालणार आहोत. तर बटाटाही मी कच्चाच घेतलेला आहे, साल काढून बारीक कट करून घेतलाय, स्वच्छ धुवून याच्यामध्ये घातलेला आहे. तर आपल्याला बटाट्याची आमटी वेगळी करण्याची गरज नाही. बटाटा 2 मिनिट असा हलवून घेतल्यावर आता याच्यात आपण मीठ घालून घेतोय. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. नंतर मीठ घालायची गरज नाही भगर घातल्यानंतर. आपण हिरवी मिरची तर याच्यामध्ये घातलेली आहे, पण मी थोडंसं आता याच्यामध्ये लाल चटणी घातलेली आहे. चवीनुसार घालायचे, आवडत असेल घालायचे, तिखट नाही घातली तरी चालेल. आता हे सगळीकडून आपण असं हलवून घ्यायचे. याच्यामध्ये आता आपण भगर घालून घेणार आहोत. तर भगर अगोदर भाजून स्वच्छ धुवून घेतले. तर अर्धी वाटी याच्यासाठी मी भगर घेतलेली आहे. तर भगर 2-3 वेळा धुवून मी पाण्यात ठेवली होती. यातल्या आता ही भगर आता आपण याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर आता अर्ध्या वाटी भगरीला आपण याच्यामध्ये 3 वाटी पाणी घालून घेणार आहोत. जास्त पाणी घालायचे म्हणजे आपली आमटी याच्यासोबतच तयार होते आणि भगर ही छान मऊ शिजली जाते. आणि याच्यामध्ये जो आपण बटाटा घातलेला आहे तोही याच्यामध्ये मस्त शिजला जातो. तर हे बघा, सगळीकडून असं हलवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तर 2 चमचे मी याच्यामध्ये कूट घालते. कूट घातलेला आहे आता आपण. तर हे सगळीकडून हलवून याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, म्हणजे छान भगर शिजली जाते. आता आपण याला झाकण लावून घेतलेलं आहे. एक 5 मिनिटातच भगर आपली तयार होते. हे बघा, 5 मिनिटानंतर छान भगर शिजलेली आहे आणि हे बघा, आमटी आणि भगर एकत्रच तयार आपली होते. मस्त भगर शिजली मग एकदम मऊ. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.